या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण येवल्यातून. मंत्री छगन भुजबळ यांच्या विकास कामांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळेल असा विश्वास माजी खासदार समीर भुजबळ यांनी येवल्यात व्यक्त केला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे जिल्हा परिषद व नगरपालिकांच्या निवडणुकासंदर्भात मोर्चेबांधणी सुरू झाली असून या संदर्भात उमेदवारांच्या चाचपण्या सुरू झाल्या आहे. मंत्री छगन भुजबळ यांचा मतदारसंघ असलेल्या येवल्यातही पालिका निवडणूक होऊ घातली असून संपर्क कार्यालय येवला येथे उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या विकास कामांमुळे विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केला. याप्रसंगी विधान परिषदेचे आमदार पंकज भुजबळ हे देखील उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
भाऊ, काय सांगाल, आज उमेदवारांची चाचपणी केली आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या नगरपालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची, कार्यकर्त्यांची, ज्येष्ठ पदाधिकारी या सर्वांची जी आहे बैठक आज भुजबळ साहेबांच्या ह्या कार्यालयामध्ये आज पार पडली. मोठ्या प्रमाणात इच्छुकांची गर्दी जी आहे आज बघायला मिळाली. प्रत्येक प्रभागामध्ये जे आहे मोठ्या संख्येने कार्यकर्ते यांनी आपापल्या परीने जे काही काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे किंवा तिकडची जी काही चाचपणी केलेली आहे त्याचा आढावा देण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व जो आहे अहवाल आम्ही गोळा केलेला आहे आणि त्यानुसार येणाऱ्या काळामध्ये पुढची रणनीती काय असायला पाहिजे त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती निश्चित करू. आणि आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी केलेलं काम, म्हणजे येवला शहर असेल किंवा येवला ग्रामीण असेल, या प्रत्येक ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहे, काही सुरू आहेत आणि त्यामुळे जनतेचा जो विश्वास आहे आदरणीय भुजबळ साहेबांवर मोठ्या प्रमाणात आहे आणि निश्चितपणे ह्या निवडणुकीला आम्हाला यश मिळेल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.